नवरात्रात देवीला फुलोरा करण्याची पद्धत असते. यात करंज्या आणि कडक पुऱ्या, साटोऱ्या केल्या जातात. हा फुलोरा कुटुंबातील प्रथेप्रमाणे तृतीया, पंचमी, सप्तमी, अष्टमी या दिवशी करावा. देवघरात मंडपी ठेवून हा फुलोरा बांधला जातो. पूजा करताना आपण यथा देहे तथा देवे हा भाव ठेवून पूजा करत असतो. डब्यात ठेवून त्याचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवितो म्हणजे काय करतो? समर्पण भावनेने अर्पण करतो.